न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
शुभ सकाळ मंडळी. तर आज आहे अठ्ठावीस जुलै आणि अठ्ठावीस जुलैला आहे आक्रोश मोर्चा आपल्या अक्षताताईसाठी. तर पूर्ण गाव पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. पूर्ण गाव नाही तर पूर्ण प्रत्येक नवी मुंबई म्हणजे प्रत्येक गावागावची लोकं सर्व एकत्र येऊन आपल्या अक्षताताईला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे याचकरता सर्वजण पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. तसंच आपला मोर्चा आपल्या तीन टाकी इथून निघणार आहे. तर वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपर्यंत आपला मोर्चा आहे. तर आता आपल्याला इथून निघायचं आहे. दहाचा टायमिंग दिला आहे सर्वांना. तर सर्वांनी एकत्र या आणि ताईला लवकरात लवकर न्याय भेटलाच पाहिजे. आणि हंशू बघा चालू ट्युशनला. हंशू हा बघा, हंशू पण चालू ट्युशनला. ट्युशन यायचा नाश्ता वगैरे झाला, जा बाय. एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, आपल्या अक्षताताईला अजूनपर्यंत न्याय पण नाही भेटला. आणि बघा उरण येथे यशस्वी शिंदे ही बावीस वर्षाची मुलगी, बोलता पण येत नाही एवढं. त्या जो कोणी असेल म्हणजे तिच्याबरोबर असं छळ केला असेल त्याला तर अजून पकडला पण नाही. ताईचा अजून न्याय पण नाही झाला, म्हणजे त्यांना फाशी पण नाही झाली गुन्हेगारांना. आणि दुसरी एक घटना घडली आपल्या इथे, तर यशस्वी शिंदे हिची हिची सुद्धा निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. तर त्या गुन्हेगाराला तर तुम्ही पकडाच पकडाच लवकरात लवकर, आणि त्या गुन्हेगाराला आहे ना भर चौकामध्ये त्याला आहे ना शिक्षा द्या, कारण की त्यांनी तो गुन्हाच तसा केला आहे उरण गावामध्ये. बघा म्हणजे अशा घटना अजून त्यांना किती त्या माणसांना हिंमत येते. तर त्याच्यासाठी पूर्ण सर्वजण लोक एकत्र येऊन असा आवाज दाखवा ना की त्या जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना ते बघूनच ते घाबरले पाहिजे. कारण अशी शिक्षा तयार करा की ते जे गुन्हेगार आहेत हा गुन्हा करताना दहा वेळा विचार करतील की हा आपण गुन्हा करायला नाही पाहिजे. तुम्ही अशी शिक्षा तयार करा की त्यांना तिथेच लगेच हा जेव्हा जी घटना घडेल तिथेच त्यांना त्याच ठिकाणी त्यांना फाशी शिक्षा करावी सर्वांसमोर, आणि तिथेच त्या मुलाला तिथेच त्यांना तिला पण न्याय भेटेल. कारण की दुसरी एक घटना घडली, तिसरी घटना घडायला नको. तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या चांगला आणि तुम्ही मुलींना सेफ करा, एवढंच सांगायचं आहे बस, जेणेकरून अशा घटना कधीच घडणार नाही. तर चला आता आम्ही पण निघतो आणि बघूया. दहाचा टायमिंग तर दिलाच आहे, आता सर्वजण एकत्र येतील तीन टाकीजवळ, तर आता आपण भेटू तिथेच. आम्ही ताई आणि छाया ताई आणि अर्चताई मला भेटल्या इकडे. असेच आपल्या आहेत ना गावातले पूर्ण बायका आहेत ना नाक्यावरती थांबल्या आहेत तिथे समोर. तर आता आम्ही आहोत मंदिराजवळ आपल्या गणपतीच्या. तर चला आता जाऊया. बघा ताईचा पण आले. चला इथे बघा आता सर्व बायका आहेत ना इथे जमलेल्या आहेत, तर तुम्हाला दाखवते आता मोर्चासाठी. हे बघा ताई पण आले इथे. बघा सर्व आता महिला मंडळ आलेले आहे. तर अक्षताईला न्याय द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी सर्व महिला मंडळ जमलेले तिकडे बघा. हे बघा इकडे बघा आता मानसी पण आली आणि आता मोर्चा आम्ही निघणार आहे. आल्यात बघा मोर्चासाठी. इकडे बघा आणि सर्व आता इथे लेडीज लोक आहेत आणि जेंट्स लोक पुढे आहेत थोडे, तुम्हाला दाखवते नंतर. हा बघा अक्षताईला न्याय भेटण्यासाठी एवढी पब्लिक जमलेली आहे बघा. पूर्ण गावोगावचे आले आहेत, सर्व बाहेरून पण आले खूप जण.
Hello hello hello.
अक्षता या, चला, हा चला.
जोपर्यंत महिलांचा मोर्चा पुढे जात नाही तोपर्यंत कुठल्याही पुरुष मंडळींनी कृपया पुढे जाऊ नका. कुठलीही घोषणाबाजी होणार नाही. हा मूक मोर्चा आहे आपल्या अक्षता ताईला न्याय मिळण्यासाठी, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मूक मोर्चा असेल. पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करायचं आहे. आपलं सहकार्य करायचं आहे. मागे महिला भगिनी असतील, कृपया आठ आठच्या रांगेत यायचं आहे. महिला भगिनींच्या मागे पुरुष असतील, कोणत्याही पद्धतीची धक्काबुक्की होणार नाही याची कृपया नोंद घ्यायची आहे. मूक मोर्चाच्या निमित्ताने आपण आज एकत्र जमलेलो आहोत आपल्या अक्षता ताईला न्याय लवकरात लवकर मिळण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी. आपले कृपया कोणाच्याही पर्सनल बाईक्स या रस्त्यामध्ये घेऊ नका, त्यामुळे आपल्या या लॉंग मार्चला अडथळा निर्माण होऊ शकतो. कृपया पत्रकारांना विनंती आणि सर्व पत्रकारांना विनंती, ही बातमी, हा रोष, हा आक्रोश हा जागतिक लेवलला पोहोचवायचा आहे. धक्काबुक्की होणार नाही. आपले स्वयंसेवक आहेत, काही आवश्यकता असल्यास स्वयंसेवकांना आपण सूचना द्या. आपल्या महिला पोलीस भगिनी सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्या सुद्धा सूचना आपण ऐकायच्या आहेत, त्यांना सुद्धा सहकार्य करायचं आहे. संपूर्ण पोलीस प्रशासन आपल्या सोबत आहे.
पोलीस प्रशासनाला सुद्धा आपल्याला सहकार्य करायचं आहे. आपल्या अक्षता ताईवर झालेला अत्याचार कुठल्याही समाजामध्ये पुन्हा घडू नये. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी, आपल्या अक्षता ताईला न्याय लवकरात लवकर मिळण्यासाठी आपण आज एकत्र आलोय.
मेरे को आठ दस दिन हो गए.
पुढे आला का तिथे थांबले तुम्ही? पुढे आला का तिथे थांबले?
पाठवलं का?
न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. सुनांचे लाड करणारे लोक, बायकोला मान देणारे लोक आणि आईच्या शब्दाच्या पुढे न जाणारी लोक, असं असताना जर का आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात जर का एखाद्या स्त्रीचं मानसिक छळ, शारीरिक छळ होत असेल तर तो समाजासाठी कलंक आहे. आणि ही कीड जर का आपल्या समाजात सुरू होणार असेल तर ती वेळीच ठेचली पाहिजे, जेणेकरून भविष्यात पुन्हा अक्षतासारखा कोणीही त्याचा बळी जाता कामा नये. ही आपली वेदना, ही आपली व्यथा व्यक्त करायला आपण आज इथे आलेलो आहोत. इतकंच नव्हे तर आपला मानसिक छळ झाल्यामुळे, मानसिक तणाव आल्यामुळे कुठेतरी शांतता मिळाली पाहिजे, कुठेतरी आपल्या मनाला मनाची अस्वस्थता दूर झाली पाहिजे. आणि ती अस्वस्थता दूर करण्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी जो एक शेवटचा उपाय असतो तो असतो देवाचं घर, ते असतं देवाचं दार. त्या देवाच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांना शांती मिळते. आपल्या मनात जितक्या शंका असतील, आपल्या मनामध्ये जितके त्रास असतील, आपल्या मनातल्या जितक्या व्यथा असतील, जितक्या वेदना असतील, त्या सगळ्या वेदना देवाच्या दारी गेल्यावरती दूर केल्या जातात, दूर होतात. आणि अशाच पद्धतीने टेकडीवरील जे घोळ गणेश मंदिर आहे, कारण की अक्षता गणपतीची भक्त होती, त्या घोळ गणेश मंदिरामध्ये त्या निसर्गरम्य अशा ठिकाणी आपल्या मनाला शांतता मिळेल, आपल्या मनातल्या वेदना कमी होतील म्हणून देवाच्या दारी अक्षतांनी शरण घेतली होती. आणि तिला वाटलं होतं की देवाच्या दारी माझे दुःख, माझ्या वेदना दूर होतील, पण तिला हे माहित नव्हतं की या देवाच्या दारी पुजाऱ्यांचे सोंग घेतलेले काही नराधम तिच्यावरती टपून बसले असतील आणि तिच्या एकटेपणाचा, तिचा मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं, मानसिक तिची जी अस्वस्थता होता होती त्याचा गैरफायदा असे कोणी नराधम घेतील हे तिला क्षणभरही वाटलं नसेल. मात्र त्या दिवशी त्या नराधमांनी तिचा घात केला. ज्या देवाच्या दारात ती शांतता शोधण्यासाठी गेली होती, तिच्या वेदना दूर करण्यासाठी गेली होती, त्याच देवाच्या दारात त्या पुजाऱ्यांचं सोंग घेतलेलं त्या नराधमांनी तिच्यावर पाशवी अत्याचार केला.
तिला बेशुद्ध करून अत्याचार केला. जेव्हा तिला जाग आली आणि तिने प्रतिकार केला तेव्हा त्या प्रतिकाराच्या बदल्यात त्यांनी तिचं डोकं आपटलं, तिचे हाल केले आणि तिची निर्घृणपणे हत्या केली. आपल्या कुठल्याही समाजात, म्हणजे फक्त आपल्या समाजात नाही, आपण सगळे देवा धर्माला मानणारी लोक आहोत. तर अशा वेळी आपल्या त्या ताईवरती जे देवाच्या दारी जो अन्याय झाला त्याच्याने तो अन्याय, ती हत्या फक्त अक्षताची झाली नाही, ती हत्या आपल्या विश्वासाची झाली, आपल्या श्रद्धेची झाली, आपल्या आस्थेची झाली. आणि कुठेतरी आपल्या विश्वासाला, आस्थेला तडा देणारे, आपल्या अक्षताला आपल्यापासून हिरावून घेणारे जे नराधम आहेत, या नराधमांना तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि त्याचबरोबर ते कसं होईल, पोलीस त्यांचं काम करतायत. नवी मुंबई पोलिसांनी फार जातीने लक्ष घालून या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे. ते सहकार्य करतायत. त्यांनी सहकार्य केल्यामुळेच ज्यांनी तिची तक्रार नोंदवण्याला उशीर केला त्या ज्या उपनिरीक्षक आहेत बीना वराडी यांचं निलंबन तातडीने आयुक्त साहेबांनी केलं, त्याबद्दल आपण सगळे त्यांचे ऋणी असलो पाहिजे. त्याचबरोबर ज्या सासरच्यांनी तिच्यावर अत्याचार केला, अन्याय केला, त्यांना सुद्धा पोलीस कस्टडी आणि आता जेलची कस्टडी दाखवण्यात आलेली आहे, त्यासाठी सुद्धा पोलिसांनी सहकार्य केलं, त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत. मात्र ज्यांनी तिला आपल्यापासून हिरावलं, तिच्यावरती जे दुष्कृत्य केलं, त्या नराधमांना मात्र फासावर लटकवल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. मात्र आपल्या वेदना, आपली आपली व्यथा आपल्याला सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आपल्याला शासनापर्यंत पोचवायचंय. आणि मला सांगायला समाधान वाटतंय की आपल्या ज्या वेदना आहेत या शासनापर्यंत पोचतायत. आपले जे सर्व नेते आहेत त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून त्या वेदना शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत. त्यामुळेच काल सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी राज्य सरकार
आणि जी लोक आहेत ज्यावेळी आम्हाला सहकार दिला, ज्यावेळी मला मदत केली, त्यांचा माझ्या मनापासून खूप खूप आभार. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे.
आता पुढच्या टप्प्यामध्ये माझी न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, न्याय द्या, न्याय द्या.
च्या न्यायासाठी, अक्षताच्या न्यायासाठी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ताईला न्याय, ताईला न्याय, ताईला न्याय, ताईला न्याय, ताईला न्याय.